गुरुवारी सायंकाळी पडळकरांच्या कट्टर समर्थकांचं अपहरण, पोलिसांनी शिताफीनं अटक केला, अन्यथा जीव गेला असता. सोलापुरात गोपीचंद पडळकर यांचे कट्टर कार्यकर्ता शरणू हंडे आणि रोहित पवारांचं कट्टर समर्थक अमित सुरवसे या दोघांत सुरू असलेलं राजकीय वैमनस्य टोकाला गेलं. अमित सुरवसे आणि शरणू हंडे दोघात राजकीय वैमनस्यातून अनेक दिवसांपासून खटके उडत होते. अनेक दिवसांपासून असलेला राजकीय वाद गुरुवारी टोकाला गेला आणि पडळकराचा समर्थक शरणू हंडे यास राहत्या घरासमोरून मारहाण करत अमित सुरवसे यानं शरणू हंडे यांचं अपहरण केलं. मारहाण करत कारमध्ये घालून अपहरण केल्याची थरारक घटना अक्कलकोट रोडवरील साईनगर इथं घडली. कर्नाटकात घेऊन जाऊन त्यांचा खून करणार होते अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सोलापूर पोलिसांनी ताबडतोब तपासाची चक्र फिरवून शरणू हंडे यांची सुटका करून अमित सुरवसे यासह चार जणांना ताब्यात घेतलंय. सोलापूर पोलिसांनी पाठलाग करत आरोपींचा कर्नाटकातील झळके येथून शोध घेत रात्री अकराच्या सुमारास सोलापुरात आणले.
पानटपरी आहे, पानटपरी आहे तिथं उभारलो होतो.
कुठं? हं.
आले गाडीतनं डायरेक्ट वार केला.
हं. हं.
मग तिथनं गाडीत घालून पायाला बांधून घेऊन गेले.
हं. किती जण होते?
सात जण होते.
हं. कुठं नेले?
हां,
कुठं नेले?
मला पण काय गाडीत बसून झोपले होते मला आडवं.
हं.
वरतीला काहीतरी डिपार्टमेंट येऊन पकडले.
कशानं मारलं? हातात काय होतं हत्यार?
आपलं कोयता होती
हं.
आणि हॉकी स्टिक होतं आणि तलवार होत होते.
हं. हं. किती जण होते?
सात जण.
हां.
दोन हजार पच्चीस रोजी सायंकाळी सुमार सायंकाळी पा साडेपाच वाजता दरम्यान एक इसम नामे विष्णू शरणप्पा श हंडे, विष्णू शिवराय हंडे, वय पैंतीस, अक्कलकोट र राहणार आहे. त्यांना इथं M I D C police station हद्दीत एक पांढऱ्या रंगाच्या टोयोटो गाडीमध्ये पाच सहा जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून त्यांना गाडीत पळून नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतं. त्या खबरवर D C P Shri Kabade आणि crime D C P Shri Shrimati Patil आणि त्यांच्या पूर्ण चमूनी काम करून विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं. आणि आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजयपूर जिल्हा, कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं आणि त्या परिस्थितीत आपलं विशेष पथकांनी आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्या ट्रीटमेंट आता चालू आहे. जे अटक केलेले आरोपी जे आहेत ते अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने हे लोक आता ताब्यात आहेत. त्यांची अटक प्रक्रिया चालू आहे आणि जे वाहन वापर केलं होतं आणि जे हत्यार वगैरे जे वापर वापरलं होतं ते सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत. या विषयामध्ये M I D C police स्टेशनला गुन्हा नंबर सहाशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हे दाखल केलेले आहेत. यात खून करण्याच्या उद्देशाने पळून नेल्याचे कलम आहेत आणि इतर जे बेकायदेशीर मंडळी जमवून जे बेकायदेशीर का कृत्य केलं त्या कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहे आणि सशस्त्र कायदा चार पच्चीस ही लावलेला आहे. यात जे बॅकग्राऊंड आहेत तर त्यांचे जुनी वाद होतो अशा सध्या प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला समोर येत आहेत, त्याबद्दल आणखी सखोल चौकशी चालू आहे. या सक्सेसफुल डिटेक्शन आणि रेस्क्यूला आपलं Shri Vijay Kabade, Shrimati Ashwini Patil, A C P Shri Sudhir Karetkar, M I D C police स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमारे, क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री डोरगे, विजय कोमणे साहेब, Bharat Chandan Shive A P I, A P I Shankar Daygude, A P I Gadve आणि सर्व अंमलदार ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. जे आर्म्ड गँग होतं तरी त्यांनी गाडी ट्रॅक करून व्यवस्थित वेळीत पोहोचलं, त्यामुळे ते पीडितांना सुखरूप आम्हाला रेस्क्यू करण्यात आलेलं आहेत. हे सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि आता जे पुढील तपास चालू आहे.